santosh deshmukh हत्या प्रकरण. 9 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं. तेव्हापासून संतोष देशमुख यांचे कुटुंबीयांकडून तसेच विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची आणि या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागली होती. आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागली. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या झाली त्या दिवशी काय घडलं होतं? तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख त्यांनी त्या दिवशीचा घटनाक्रम सांगितला. शिवराज देशमुख यांनी सांगितल्यानुसार घटना घडली त्या दिवशी दुपारी 2:30च्या दरम्यान शिवराज देशमुख हे संतोष देशमुख यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर ते दोघे केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते, तर संतोष देशमुख त्यांच्या शेजारी बसले होते. दरम्यान टोणगावच्या टोलनाक्यावर अचानक एका चारचाकी गाडीकडून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं. त्या गाडीतून 5 ते 8 तरुण खाली उतरले आणि संतोष देशमुखांच्या गाडीवर दगडफेक करू लागले. नंतर त्यांनी संतोष देशमुखांना गाडीतून खाली ओढून काठ्या, लोखंडी रॉड तसंच कोयत्याने मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेच त्यांच्याच गाडीत टाकून घेऊन गेले. पुढे त्यांनी सांगितलं की या दगडफेकीत एक मोठा दगड गाडी चालवणाऱ्या शिवराज देशमुखांच्या सीटजवळ आला. तो काढून गाडी बाहेर येईपर्यंत अपहरणकर्ते सरपंच संतोष देशमुख घेऊन गेले होते. या मारहाण करणाऱ्या तरुणांमध्ये सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले या ओळखीचे चेहरे देखील शिवराज देशमुख यांना दिसून आले. त्यांनी लगेच हा सर्व प्रकार संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना फोन करून सांगितला. शिवराज देशमुख पुढे सांगतात की या घटनेची माहिती मिळता धनंजय देशमुख त्यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनला पोहोचायला सांगितलं. त्यानंतर साधारणतः 10 ते 15 मिनिटात शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला पोहोचले.
दरम्यान अपहरणाच्या जवळपास 3 तासांनंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. हत्येमागचं कारण? संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमागं काय कारण असावं याबद्दल बोलताना धनंजय देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचे सांगितले. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोपपत्रात देखील हा उल्लेख आहे. धनंजय देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे. 6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मसाजोग येथील पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर काम करणारे सुरक्षा रक्षक हे मसाजोग येथील असल्याने सरपंच संतोष देशमुख यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली. तसेच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी संतोष देशमुख यांचा खून केल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. बीड पोलिसांनी देखील या वादातूनच ही हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केला. धनंजय यांनी म्हटलं होतं की, केज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गांभीर्यानं न घेता 3 तास टाईमपास केला. जवळपास 3 तासांनंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. पोलिसांनी लवकरात लवकर तक्रार दाखल करून घेतली असती आणि कारवाई सुरू केली असती तर कदाचित संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता, असंही ते पुढे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांवरील कारवाईवर भाष्य केलं आहे. ते म्हणाले, या प्रकरणात हलगर्जी करणाऱ्या पोलीस निरीक्षकाला सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. तर पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित केलं आहे. या गंभीर हत्या प्रकरणात राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याची तेथील गावकऱ्यांना शंका असल्याची माहिती अंबादास दानवे यांनी सभागृहात दिली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी वाल्मिक कराड याच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी देखील दानवे यांनी सभागृहात केली. तर महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवर संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून गंभीर आरोप केले. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं की, राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. एका सरपंचाला उचलून नेलं जातं आणि त्याचा खून केला जातो. वाल्मिक कराड या सर्व प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. ज्या नेत्यांचं पाठबळ या प्रकरणातील आरोपींना असल्यास असल्याचं बोललं जातंय. त्या नेत्याला मंत्रिपद दिलं जातं. महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवर संतोष देशमुख हत्या प्रकरणावर गंभीर आरोप केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं की, या प्रकरणातील एक आरोपी वाल्मिक कराड याची गुन्हेगारी पार्श्वभूमी बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पोरांनाही माहिती आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होण्याआधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापान करताना दिसतात. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी समाजमाध्यमावरून संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की, आज विधिमंडळ परिसरात केज तालुक्यातील संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या संदर्भाने न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला. वाल्मिक कराड यांचे फोन कॉल तपासले तर यातील सत्य पुराव्यासह पुढं येईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत धनंजय मुंडे यांनी देखील या आरोपांना उत्तर दिलं. धनंजय मुंडे म्हणाले की, स्पीड ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालवलं पाहिजे. हे हत्या प्रकरण राजकारणातून नव्हे तर कामाच्या व्यवहारातून झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकरणात राजकारण आणि जातपात आणून कोणीही आपली राजकीय पोळी भाजून घेऊ नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणात लक्ष घातल्याचं म्हटलं. त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येसंदर्भातील काही लोकांवर कारवाई केली तर काहींचं निलंबन केलं तर काहींना घरी पाठवलं आहे. 3 आरोपी सापडले आहेत तर 4 आरोपी लवकरच सापडतील. याशिवाय हे प्रकरण आता सीआयडीला दिलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आला आहे. तर आरोपपत्रामध्ये आरोपी क्रमांक 2 मध्ये विष्णू चाटेचा उल्लेख आहे. अवधा कंपनीला खंडणी मागितली आणि यातून झाल्यानंतर वादानंतर हत्या झाल्याचंही यात म्हटलं आहे. वाल्मिक कराडने विष्णू चाटेचा मोबाईल वापरून अवधा पवनचक्की प्रकल्पाच्या प्रोजेक्ट मॅनेजर सुनील केंदू शिंदे यांना 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. तसंच 29 नोव्हेंबरला सुदर्शनच्या फोनवरूनही कराडने खंडणी मागितली होती. संतोष देशमुखांच्या गावामध्ये 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळेंशी अवधा पवनचक्की प्रकल्पावरती वाद घडला होता. या संपूर्ण प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर कराडविरुद्ध सबळ पुरावे मिळाल्याचं समोर येत आहे. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओही सीआयडीकडे असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी होणाऱ्या सुनावणीत वाल्मिक कराड मुख्य आरोपी असेल.
खंडणीप्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला 14 जानेवारी रोजी केज कोर्टासमोर हजर करण्यात आलं. त्याच्यावर मकोका लावून त्याला 14 दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. मात्र त्यानंतर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत निदर्शनं करण्यास सुरुवात केली. दरम्यान 3 मार्चच्या रात्री संतोष देशमुख यांच्या क्रूरपणे केलेल्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या फोटोंमध्ये आरोपी देशमुख यांना अमानुष मारहाण करताना दिसले. त्यांच्या शरीरावर पाय ठेवून फोटो काढताना दिसले. त्यांना मारहाण करत असताना हसताना दिसले. त्यामुळे अखेर 4 मार्चला धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला.